तर नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर मी आज आलो आहे हिंदवी स्वराज्याची आपली पहिली राजधानी म्हणजेच रायगडला. तर चला व्हिडिओ आपण आता सुरू करणार आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता गाडी इथे पार्क केली, नाश्ता वगैरे आम्ही इथेच केला. आणि आता पुढं तुम्ही बघू शकता गड अजून दोन किलोमीटर लांबवरती आहे. गाडी अजून आपली दोन किलोमीटर पुढे जाऊ शकते मित्रांनो. तिथं आपण गाडी पार्क करणार आहे आणि आपण गडावरती चढायला सुरुवात करणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, आपल्या व्हिडिओला लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर चला सुरू करूया. तर फायनली मित्रांनो आपण रायगडच्या पायथ्याशी पोहोचलोय. इथून आपल्याला आहे ना वरती पायी जावं लागतो मित्रांनो. आणि इथून थोडंसं अजून पन्नास पाचशे मीटर दूरवरती गेला की रोपवेची सुविधा आहे, तिथे साडेतीनशे एक समथिंग काहीतरी तिकीट असेल. तर आता आपण निवडलंय पायी पायी जाणार आहे आपण, कारण की खरा आनंद पायी पायी जाण्यात आहे, डायरेक्ट पोहोचण्यात नाही मित्रांनो. तर ज्याला शक्य होत नाही ना त्यांनी नक्कीच आपण रोपवेचा मार्ग निवडा आणि ज्याला शक्य होते त्यांनी पायी पायी नक्की जा. तर चला मित्रांनो आता आपण चढायला सुरुवात करतोय. आपली पहिली स्टेप राहणार आहे हे रस्ता, इथून आपल्याला वरती जायचंय रायगडावरती. तर चला या पाठीमागे येतो. ऍक्च्युली काय ना मित्रांनो, मम्मी, सिद्धार्थ आणि आपला विजय भाऊ, छोटा भाऊ आणि रुपाली आणि मी, आम्ही दोघं पायी पायी चढणार आहे. ते तिघ जण रोपवेने वरती येणार आहे. तर चला सोबत कंटिन्यू राहा, आपल्या व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, टोटल डिटेलमध्ये तुम्हाला सर्व काही दाखवणार आहे. तर या मित्रांनो आपल्याला आता पायऱ्या लागलेल्या आहेत आणि आता इथून आपण पायऱ्यांनी वरती चढायला सुरुवात केली आहे. तर तुम्ही बघू शकता या दम लागलाय, आता सुरुवात जर झाली आहे, अजून भरपूर चढाई आहे मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो तुम्हाला आहे ना सै आपलं रायगडाचं हे सौंदर्य दाखवतोय बघा. व्हिडिओमध्ये तेवढं दिसणार नाही, प्रत्यक्षात इथं आल्याच्या नंतर तुम्हाला बघावे लागेल. हे सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत आणि अजून खूप चढाई आहे. आताशी खाली शंभर मी हे घेतलं. मित्रांनो तुम्ही बघू शकता सरळ चढाई आहे. त्या काळात आपले पूर्वज म्हणजेच आपले मराठा मावळे कसे चढले असतील, आज त्यांची प्रचिती येते आम्हाला की आज आमच्या अंगात त्यांचं जगते, पण सगळं थंड पडलेलं आहे, म्हणून चार पावले पावले चाललो की आम्हाला दम लागायला लागलाय. तर हे असं कसं काय झालं मित्रांनो, दिवसेंदिवस आपलं खानपान बदलतंय, खाण्यामध्ये बदल येतोय, जेवणात सगळं हायब्रिड खाल्लं जाते, त्याच्यामुळे आता पहिल्यासारखी माणसांमध्ये ताकद नाही, एवढा दम लागायला लागला. पूर्वीची माणसं कशी चढत असतील गड, विचार करा.
तर फायनली मित्रांनो पहिल्या दरवाजापर्यंत आपण पोहोचलोय. तर तुम्ही बघू शकता हा पहिला गेट आहे, याच्यावर किती सुंदर असं नक्षीकाम आहे. आणि हे आमचा ग्रुप आहे, बघू शकता ही खिंड एकदम अशी थंड हवा येते इथून. काढा की. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हे गेट कसं आहे. हा दरवाजे बघा पूर्वी कसे होते. हा रायगडचा पहिला गेट आहे, पहिला दरवाजा आहे, जे की आम्ही पोहोचलो इथपर्यंत.
एकाचे पंचवीस.
तर मित्रांनो आम्ही आता पहिल्या गेटवर पोहोचलोय. इथे काय तिकीट लागतं का? अच्छा, किती रुपये तिकीट आहे पर पर्सन? पंचवीस. पंचवीस रुपये.
नंबर देतो.
हा
एकाला पंचवीस. किती जण आपण? आपण सगळेजण किती जण आहात?
किती आहे आपले मोजा?
एक, दोन, चार, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा जण.
दीडशे, अडीचशे रुपये.
अहो काय कमी करा ना.
पंधरा वर्षाच्या खाली तिकीट आहे. नाही, पंधरा वर्षाच्या पुढे तिकीट आहे.
मग या दोन बाय पंधरा वर्षाच्या खाली
कोण?
ही एक
तुम्हाला लोक साडे
ही एक ही एक पंधरा वर्षाची, ती एक पंधरा वर्षाची.
याला त्या काकाला साडेबारा वर्ष, साडेबारा लावायची का?
द्या
अडीचशे रुपये.
द्या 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 द्या.
तर फायनली मित्रांनो टॉपला आलोय. तर तुम्ही बघू शकता इथं टकमक पॉइंट आहे, टकमक टोक. अजून काम चालू आहे, जीर्णोद्धार सुरू आहे, जे तोडफूट झाली तुटफूट झालेली आहे त्याचं काम सुरू आहे. तर तुम्ही हे बघू शकता पूर्वीचं इथं पाणी साठवायचं ठिकाण होतं हे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, तेवढं डिटेलमध्ये नाही दिसणार, प्रत्यक्षात यावं लागतं मित्रांनो त्याच्यासाठी. आज खूप गर्दी आहे. वीस मार्च सत्याग्रहाचं आंदोलन झालं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी. तर तुम्ही बघू शकता फायनली मित्रांनो आपण आता रायगडाच्या थोडंसं अंतरावरती राहिलोय. थोडंसं आता अंतर क्रॉस केलं केलं की लगेच रायगड आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता रुपाली पुढे चालली आहे. रुपाली नाही दमली, मी खूप दमलोय. तिचं वजन हलकं आहे त्यामुळे पटापटा चढते ती.
माझं बरोबर जण भरपूर आहे. दादा तिकडे राहिला आहे अजून भरपूर. रमीला बहीण ते खूप लांब आहेत, तुम्ही बघू शकता. सिद्धार्थ, विजय आणि आई आपल्या आऊसाहेब ऑलरेडी रोपवेने वरती गेलेले आहेत. बाकीची मंडळी आपल्याला वरतीच भेटणार आहे. तर बघू शकता इथं ते खोप्या करून काही जण लोक राहतात इथं छोट्या छोट्या. तुम्ही बघू शकता पाय काही बांधकाम पण सुरू आहे या ठिकाणी. तर फायनली मित्रांनो गडावरती मला प्यायला पाणी मिळालंय. तर तुम्ही बघू शकता इथून इथं पिण्यासाठी पाणी आहे उपलब्ध वरती गडावरती. गडाचं बरंचसं काम चालू आहे आता.
Okay, bye bye.
तर इथं फायनली पाणी भेटलंय.
ठेव का दीदी? कुठं?
फायनली मित्रांनो तुम्ही बघू शकता
तर कुठं?
इथं आलो
म्हणजे तुम्ही वरती आले का असं म्हणायचं.
रायगड किल्ला, त्याची माहिती. रायगड किल्ला
ठीक आहे ठीक आहे, चालतंय, आम्ही पण आलोय आता.
पुरातत्व खात्याकडनं बोर्ड लिहिण्यात आलाय. बघू शकता इथं महाराजांची मूर्ती आहे सिंहासनावरती. दोन्ही बाजूनी तोफा आहेत.
कुठं गेले असते? नारे लवकर.
बघू शकता मूर्ती महाराजांची.
चौकात आल्या या.
घोड़े के हिसाब से रखिए, जेणेकरून घोड़े के ऊपर बैठ के बाजार करता हूँ. उधर जो मंदिर है, ये मंदिर लंबे से अपने को कैसे दिख रहा है, मस्जिद टाइप दिख रहा है कि नहीं?
अच्छा, इथं बाजार भरायचा.
अपने हिंदुओं के मंदिर पहले उद्ध्वस्त किए जाते थे, उसके वजह से उसका जो आकार है वो मस्जिद टाइप के अंदर से शंकर का शिव जी का मंदिर, मतलब शिवलिंग है सब.
हा हा
पीछे शिवाजी महाराज की समाधि है. समाधि का शोध यानी शोध बोलो जिसने जो ढूंढा उनका नाम था महात्मा ज्योतिबा फुले. और एकोणीसशे सव्वीस को उसकी समाधि का करना काम पूर्ण हुआ है. उसके पीछे एक कुत्ते की समाधि है, वाघ्या कुत्ता. शिवाजी महाराज मरने के बाद उसने में अपनी जान वो उसमें डाली है, उसकी भी उधर समाधी है. बोला छत्रपती शिवाजी महाराज की सर.
जय.
हीच मराठीमध्ये बोललो, सगळे खुश झाले, पण काही हिंदीमध्ये येत नाही.
अच्छा, मला सांगा, ते दुसरी वाली पाचची आहे का?
तर मित्रांनो आपण चाललोय राजदरबाराकडे.
हा, शिवाजी महाराजाची समाधी आहे का तिकडे?
हा, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी त्या तिकडे आहे, त्या मंदिर शिवमंदिराच्या पलीकडल्या साईडला. इथं बाजार भरत होता आणि इकडं राजदरबार भरत होता. तर आपण राजदरबार बघायला चाललोय आहे ते.
इथे समाधीचा फोटो चालली. इथे काय झेंडा शिवाजी महाराजांचा. किती उंच आहे. काय नाही म्हणलं होतं की त्या ताईला बघू द्या. बोल. मी नाही. पुन्हा महागले पोरं कुठं गेले, तिकडे गेले का इकडे गेले. नाही चांगला फोटो दे. रात नाही चालते तिकडे का?
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे रूम आहेत.
गावातला कुठलं व्हिडिओ नाही, कुठला फोटो नाही.
हे त्यांचे सेवक वगैरे, त्यांचे मंत्रिमंडळ, राण्या हे इकडे राहत होते.
हे राण्या त्यांना चार चार पाच पाच असायच्या ना.
आठ मंत्री होते ना सर, या मंत्र्यांच्या हातातले एक सुरणीत एक कारकून सचिव म्हणून काम करतो. ताम्रपत्र, बखर, दस्तावेज हे जे काही लिहिलं जायचं ना किल्ल्यावरती, ते इथून लिहिलं की त्यावेळेस दप्तरखाना असायचा बघा. याच्या मागे तो दोन मजली चौथरा दिसतो, याला म्हणतात दिवाणी खास, आणि जे छत्र पाहतो याला म्हणतात दिवाणी आम. प्रात्यक्षिक लाईव्ह मध्ये पाहायचं म्हटलं तर साहेब दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती जावं, दिवाणी खास खास लोकांच्या बैठका इथे चालायच्या. आमजनतेचा दरबार, राज्याभिषेक सोहळा, गडाची पवित्र जागा पाहायला आपण जाऊया. पण जाण्यापूर्वी ते इलेक्ट्रिकचे पोल दिसतात का सर? या इलेक्ट्रिकच्या पोल पासून रायगडाच्या पश्चिमेला दीड किलोमीटर अंतरावरती गेलो, पश्चिमेचं शेवटचं टोक ते म्हणजे हिरकणीचा बुरुज. जरा सावलीमध्ये जाऊ, हिरकणी कशी उतरली ती स्टोरी आपण तिथे जाऊन ऐकूया. चला पण एकदा समोरची दिशा पाहूया.
ए रुपाली खाली चल,
चल बाय बाय. हम्म ठेवू का? Bye bye.
इकडे ना. हम्म
काय
हा घेतो की.
काय जळायचे.